हॅलो, नमस्कार. मी आज आलेली आहे सगुणा बागेत, कारण खूप खास आहे. आम्ही सकाळपासून धिंगाणा घालतोय, कारण की एक धिंगाणेबाज कलाकार माझ्यासोबत आहे, अर्थातच Sidharth Jadhav. खूप खूप स्वागत.
Thank you. पण बघा ना, आमचा इंटरव्ह्यू चालू असताना मागं जीवाची वाची बैला जोडो, आहा क्या बात है, हुर्र चबडा. म्हणजे मला ए बघ, हे हा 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 धिंगाणा मुमेंट आहे. खरं खरंच बरं वाटतंय, कारण याच एनर्जीने मी पळतोय खरं सांगत तुला, कारण धिंगाणा सीझन 3 येतोय आणि पहिल्या सीझनला मायबाप रसिक प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलं, दुसऱ्या सीझनला दिलं, त्यामुळे आता वेगळी जबाबदारी आहे. आणि हे सगळं श्रेय, सगळं कौतुक आहे Star Pravah, Satish Rajwade sir, Shri sir, Sumedh, frames, स्टारची संपूर्ण क्रिएटिव्ह टीम आणि मायबाप रसिक प्रेक्षक तुम्ही आणि स्टार प्रवाहचे सगळे कलाकार, या सगळ्यांमुळे आहे.
तुम्हाला कळतंय का मी काहीच विचारलं नाही, <laughs> त्यांनी सगळं सांगितलं, माझे प्रश्न कमी केलेत. मग याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे की होऊ दे धिंगाणाचा तिसरं पर्व येत आहे आणि अर्थात धिंगाणेबाज सुरू आहे सगळं.
नाही, नाही, असं काही नाही, पण
सगुणा बागेत आल्यानंतर ना बालपण जागं झालं. बैलगाडी असेल, शेती असेल, तू शेतीतही जाऊन काहीतरी काम केलंयस, इथे बैलगाडीतही फेरफटका मारलाय. कसं वाटतंय तुझं बालपण कसं गेलं, कुठे गेलं?
मी माझं बालपण केळवली गावात गेलं माझ्या गावी, पण मी पहिलीला मुंबईला आलो, मग सगळं मुंबईत आहे. पण ना सिनेमाच्या शूटिंगच्या निमित्ताने कोकणात, कोल्हापुरात, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जायला मिळतं आणि या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात गं. खूप बरं वाटतं मला. मराठी सिनेमा हा मातीशी कनेक्ट असलेला सिनेमा आहे, त्यामुळे मी नेहमीच म्हणतो ना, मी किती चांगला कलाकार माहीत नाही, मी खूप नशीबवान कलाकार आहे. या सगळ्या मुमेंट्स मला माझ्या आयुष्यात कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून करायला मिळतात. लहानपणी नदीवर पोहायला जाणं, विहिरीत उड्या मारणं, चिंचा खाणं, आंबे पाडणं, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्यात. पण कलाकार झाल्यानंतर लोकांचं मनोरंजन करणं हा पहिला मोटिव्ह आणि त्यातून आनंद मिळतोच आहे. ह्या सगळ्या गोष्टी करायला मिळतात, उलट जास्त सिनेमॅटिक करायला मिळतात. माहिती आहे ना तुला, सिनेमात म्हणजे आता बांबू आहे ना, हे बांबू हे माहिती आहे ह्याचे आता हे बांबूचं हे ह्याचे वेगळे खूप लहानपणी याची पानं बी नाही ना, हे बघ, याची पाणी नाही वेगळी असतं बघ.
हो, काहीतरी
हा, हे सगळं गंमत वेगळं. चिंच झाडाकडे चिंच म्हणजे फक्त मारा एवढ्या पडतील आणि त्याला तिथल्या इथे खायचं. ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी खूप केल्यात. व्हाळात खेकडे पकडायचो आम्ही, व्हाळ असं छोटंसं, त्यात खेकडे पकडायचो. लहानपणी खूप धिंगाणा घातलाय, पण कलाकार झाल्यानंतर आता फक्त लोकांचं मनोरंजन करावं आणि त्यातून जो काही धिंगाणा घालता येईल तो घालायला मिळावं एवढंच आहे.
तुझ्या शोमध्ये तू खूप धिंगाणा घालतोस, वेगवेगळे कलाकार येऊन धिंगाणा घालतात आणि ते बघताना आम्हाला कुठेतरी असं वाटतं की आम्हाला असा धिंगाणा घालायचा, असा धिंगाणा आम्हाला कधी घालायला मिळणार आहे?
स्टार प्रवाहाला मी विनंती करतो, सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींना एक एपिसोड करूया ना यांचा पण, म्हणजे यांना पण कळलं पाहिजे काय सांगशील आणि काय म्हणायचं.
<laughs> प्लीजच, खरंच करूया,
याच्या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असतील, आपण त्यांना टास्कच असा देऊ की तुम्ही इंटरव्ह्यू द्या, पण काय सांगशील, कसं वाटतं हे विचारायचं नाही. यार खरंच करायला पाहिजे यार आपण आणि व्हायला पाहिजे.
खरंच.
पण ना धिंगाणाची गंमत आहे ना की ते स्टार प्रवाहाचे जे पॉप्युलर कलाकार आहेत ना, ते सगळे जे येतात त्यांचे कॅरेक्टर सोडून, त्यांचे त्या पती पात्र सोडून माणूस म्हणून, आणि ते जे धिंगाणा घालतात ना, म्हणजे भांडा भांडी ग बस आम्ही दाबला नाही नाही त्यांचं चुकीतलं गाणं, हे सगळं बघतो ना ते एक मिनिट हॅलो थांबा सगळं करायचं.
हो. हो. ते कुठेतरी एक टीम म्हणून काम करतात, पण इकडे आल्यावर ऑपोजिट टीम होतात एकदम.
हो यार, म्हणजे हिरो हिरोईन असलं तर मग ती सांगत बसते याला नाही, आता ती रमा बोलली ना अक्षय मला उचलतच नाही, आणि मग तिने उचललं का त्याला. हे सगळ्या ह्या सगळ्या गमती जमती त्या सेटवर घडतात. मला वाटतं त्या सेटची एक वाईब वेगळी आहे. तुम्ही दिवसभर काम करता, थकता, पण तुम्ही सायकोलॉजिकली आता अशा सेटवर जाता, जसं तुम्ही सकाळी उठून आलात, आपल्याला भाई सिद्धार्थ जाधवचा इंटरव्ह्यू घ्यायला जायचं, आपण धिंगाणाचा इंटरव्ह्यू घ्यायला जायचं, तर माइंडसेटच तयार होतो. तसं धिंगाणाला येताना कलाकारांचा माइंडसेट तयार होतो की आज पण तेच आहे, त्यांचा धिंगाणा घालत असताना त्यांना काय काय टास्क मिळणार, त्यांना किती मजा येणार, किती मस्ती, किती धमाल होईल, ह्याचा विचार हा स्टार प्रवाहाची टीम, क्रिएटिव्ह टीम करत असतं की आज त्यांना टास्क कुठला द्यायचा किंवा गेम कुठला खेळायचा किंवा आता कुठले राऊंड आणायचे.
धिंगाणा घालायचा आहे.
आणि आता सीझन 3मध्ये तर तुम्ही पहिल्या 2 सीझनपेक्षा जास्त गोष्टी इनोव्हेटिव्ह आलेल्या आहेत, त्या त्यांनी शोधलेल्या आहेत आणि त्या बघताना तुम्हाला गंमत येईल.
एमिली सुद्धा कुठेतरी प्रोमोमध्ये दिसती आणि तिच्यावरून देखील जोड्यांमध्ये भांडणं होत आहेत.
एमिली आलेली आणि एमिली का आली आहे ती तुम्हाला 16 नोव्हेंबरपासून दिसेल स्टार प्रवाहावर. पण मी तेच म्हणतो की आज आता काय नवीन, आता काय म्हणजे तुम्ही स्वतःला चॅलेंज करणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही 100 किलोमीटर धावलात किंवा 100 किलोमीटर सॉरी 100 मीटर रनिंग केल्यानंतर आता तुम्हाला 200 मीटरची तयारी करायची आहे. 100 मीटर तर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कसा स्पीड वाढवायचा, पुढचे 100 मीटर कसे करायचे, कारण रेस तर कंप्लीट करायची आहे, जिंकणं पुढची गोष्ट आहे, आम्हाला कंप्लीट करायची आहे. सो मला असं वाटतं ना, टीम म्हणून विचार करतो ना शो बनताना की आता पहिल्या सीझनमध्ये, दुसऱ्या, तिसऱ्या सीझनमध्ये काय आणू आणखीन, तर सगळे एलिमेंट जे मनोरंजन करतील ते सगळे एलिमेंट आणण्याचा प्रयत्न सीझन 3मध्ये करण्यात आला आहे.
तुझ्यामध्ये एवढी एनर्जी आहे इथे आल्यापासनं, म्हणजे तुझ्याशी गप्पा मारताना अजिबात दडपण येत नाही की आता कसं बोलावं आणि आता काय रिॲक्ट करेल, अजिबात नाही. तसंच त्या कलाकारांनी कधी सेटवर येऊन तू त्यांचं होतोस, ते तुझे होतात आणि मिळून धिंगाणा घालतात. जसं मी म्हटलं की आम्हालाही असं वाटतं की आम्ही कधी तिथे येणार आहे. मी सारखं तेच म्हणते कारण <laughs>
नाही, ते सगळे मित्रच आहेत आपले आणि सगळेच पॉप्युलर कलाकार आहेत आणि सगळे ते त्या पद्धतीने येतात. पण मला वाटतं ती मैत्री पण कनेक्शन पण होतं, मला पण मस्त वाटतं की अच्छा तू आलास का आज. मग आता मी जसं मी आपल्या शशांक केतकरबरोबर सिनेमा केला लंडनला, तर तेव्हा तो स्टार प्रवाहाची सिरियल करत होता आणि मग तो जेव्हा लंडनला आमच्यावर शूट करत होता तेव्हा तो स्वतःचे एपिसोडचे जे क्लोज वगैरे आहे ना, लंडनला जाऊन स्वतः शूट करायचा आणि इकडे मेल करायचा आणि मग एपिसोड टेलिकास्ट व्हायचा. तर मला असं वाटतं ना की कलाकाराचे जे कनेक्शन असतं चॅनलबरोबर, आपल्या कलाकृतीबरोबर, ते शशांक केतकर तर पाहिलं मी आणि त्यांनी सांगितलं नाही, पण एका एपिसोड मला ते सांगावंसं वाटलं. मला वाटतं क्रेडिट देणं आणि मला वाटतं लोकांना म्हणजे मला वाटतं कलाकाराचं तर त्या पद्धतीने कौतुक करणं हे फक्त त्या मंचावर होऊ शकतं, कारण तो असा एक वेगळा आणि खूप छान मंच आहे जिथे या आणि मजा करा. मग मला तो एलिमेंट मी तेव्हा सांगितलं होतं आणि शशांकला ते आवडलं होतं. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत धिंगाणा करताना, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला ह्या सीझनला तर भाई पहिला एपिसोड झालेला आहे. घंटाघरपासून सगळं जरा वेगळं आहे, बघायला आवडेल तुम्हाला. प्लीज सांगा कसं वाटतं.
एक अँकर म्हणून प्रत्येक गोष्टीत जेव्हा आपण स्टेजवर जातो, माईक आपला असतो आणि प्रेक्षक असतात आजूबाजूला, आपल्याला सगळा शो होस्ट करायचा असतो, आपल्या हातात असतं. एक अँकर म्हणून किती चॅलेंजिंग वाटते ही गोष्ट?
नाही, मी खरंच म्हणजे अभिजित खांडकेकर असेल, आपला अमय वाघ असेल, सिद्धार्थ चांदेकर, ही लोकं जेव्हा वेगवेगळे वेगवेगळे अवॉर्ड शो होस्ट करतात, ज्या पद्धतीने बोलतात, तत्परतेने बोलतात, ते खरं खूप कठीण असतं. कारण त्या पद्धतीने तो माहोल सेट झालेला असतो आणि तुम्हाला त्या पद्धतीने ते पुढे न्यायचं असतं. अँकरिंग म्हणजे ते होल्ड करायचं. अँकर तुम्ही होल्ड करता शो अख्खा हळूहळू हळूहळू पुढे जाणं, ते असं पडतं नाही, ते डुलत राहिलं पाहिजे आणि ते बुडलं नाही पाहिजे, त्याला अँकर म्हणतात. तर ही लोकं मंडळी कमाल पद्धतीने, त्यांचा शब्दभंडार पण एवढा आहे. धिंगाणाचं अँकरिंगचं म्हणशील तर मला असं वाटतं की जे मला वाटतं ते मला करावंसं वाटतं आणि मी ते क्रिएटिव्ह टीमला सांगतो, मी हे करून बघू का? ते मला करायला सांगतात, ओके कर, बघूया आपण. तर मला वाटतं की ते माझ्यासाठी मिळालेला एक प्लस पॉईंट असं म्हणेन की मला त्यातलं जास्त काय होईल, गडबडली तर आपण एडिट करू, पण तुला जर वाटतंय त्या पद्धतीने बोलावंसं, तुला वाटतंय की असं व्यक्त व्हावंसं एखाद्या गोष्टीवर, ती इरिलेव्हंट असू शकते किंवा त्यातून काहीतरी लोकांना इन्स्पायर पण होऊ शकतात लोकं, अशाही गोष्टी बोलतो मी. सो मला असं वाटतं की अँकरिंग कठीण म्हणजे सगळंच, ॲक्टिंगपासून जो तुम्ही एंटरटेनमेंट इंडस्ट्री जी गोष्ट करता ती सगळीच कठीण आहे, पण प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ते प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करावा. मी अमय वाघ आपल्या भावासारखं किंवा सिद्धार्थ चांदेकर सर किंवा अभिजित खांडकेकर किंवा जी मातब्बर मंडळी जी अँकरिंग करतायत त्यांच्यासारखं करू शकत नाही, कारण म्हणजे ते कमालच आहेत, म्हणजे मी करू शकत नाही. पण मी माझ्या माझ्या पद्धतीने काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करतो.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगणार आहे होऊ दे धिंगाणा पर्व तिसऱ्याच्या निमित्ताने?
सीझन 3 येतोय आणि आता होऊ दे धिंगाणा पहिला सीझन लोकांना आवडला. माती आणि नाती याचं वेगळं कनेक्शन ह्या शोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जसं गावच्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा असतो, त्यामुळे यावेळी धिंगाणा धिंगाणा बुद्रुकमध्ये त्याचा एक एलिमेंट आहे. या सगळ्या सरप्रायझिंग गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील 16 नोव्हेंबरपासून तुमच्या स्टार प्रवाहावर. त्या पाहायला पाहायला विसरू नका. आता होऊ दे धिंगाणा 3.
होऊ दे धिंगाणा. Thank you, thank you.
Thank you.